हॅलो आपलं वृक्ष संवर्धन संस्थेमधनं बोलत आहे का हो सर अच्छा आपण कुठं बार्शी बार्शी जी आहेत का तुम्ही सोलापूर काय नाव आपलं उमेश काळे उमेश काळे मी महाराजा सयाजीराव गायकवाड बडोदा संस्थानांचा पंतू बोलतोय बरं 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 सर महाराजा सयाजीराव आपण नाव ऐकलं असेल गायकवाड येस येस बस फार मला तुमच्या प्रवृत्त्या फार आवडल्या हाँ हाँ। मी तुमची प्रोफाईल पण आता शेअर केली कारण का मी स्वतः रॉयल हेरिटेज ग्रीन मिशन चालवतो आणि बडोदा राज्य जेव्हा होतं म्हणजे गायकवाड सरकारने साडेतीनशे वर्ष गुजरात वरती जे राज्य केलं त्याच्यामध्ये आमचं फॉरेस्ट कव्हर आम्ही बासष्ट टक्क्यावरती नेलं होतं माझे वडील फार मोठे बॉटनिस्ट होऊन गेले ते प्रतापसिंग महाराजांचे बंधू होते आणि वीस वर्षापूर्वी ते गेले तर त्यांच्या एकवीस संकल्पापैकी बरच काही ग्रीडिफिकेशनचे संकल्प मी स्वतः करतो मी पण आता खूप वयस्कर सिनियर सिटीजन आहे बरोबर पण हे तुमची प्रवृत्ती आवडून मला तुमच्या सगळ्या मित्रमंडळींना सांगा की बडोदा स्टेट बंद महाराजांचा फोन होता धन्यवाद सर फार आमचे अचीव्हमेंट आहे तुमचा फोन आम्हाला येस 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 नाही फार चांगलं तुम्ही फार प्रेमाने आता स्मशानभूमीमध्ये तुम्ही जे पाणी छाटताय ना तो व्हिडिओ फार ते स्वतः आहे का तुम्ही ते हो आम्ही म्हणजे आमची टीम आहे सर नाही ते पाईप धरली ते कोण आहे पाच वर्षांपूर्वी मध्ये पाणी पाजून राहिलाय तुम्ही माझी मुलगी आहे सर ते नाही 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 व्यक्ती आहे कुणीतरी पुरुष आहे मग आता कसं रोज व्हिडिओ वी वी असतो सर कसं कोण आहे ती गाडी होते तुमची ती गाडी म्हणजे टँकर आहे का पाण्याचं हो दोन टँकर आहेत सर आमचे असं म्हणजे ते स्वतःच बनवले तुम्ही म्हणजे हा विकत घेऊन त्याला थोडं बनवलंय सर जरा डिझाईन केलं तर अच्छा म्हणजे ट्रॅक्टरचा टँकर आहे का ते व्हॅनवरती म्हणजे पिकअप एक आहे आणि छोटा हाती एक आहे असं छोटा हाती आहे का किती लिटर राहतं पाणी साधारण एका मध्ये तीन हजार बसतं एका एक हजार बसतं असं चार हजार अरे बापरे आणि त्याचा जेड पंप लावला वाटतं पाण्याला फोर्स खूप आहे नाही नाही तर ते प्रेशरने होत आहे सर ते नाही प्रेशर म्हणजे प्रेशर पंप लावलाय वाटतं नाही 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 असंच येत आहे सर पण असं एवढं जोरात येत नाही आमच्याकडे नाही ते पाईप जो आहे ना पाईप हा तो फार तो मोठा आहे तुमचा मला वाटतं दोन अडीच इंचा पाईप होतो एकेकाळी हो ना हो बरोबर ना। की नाही आणि तुम्ही फेसबुक मध्ये माझ्याशी कनेक्टेड होऊन जा हो सर नक्की मी ते हे पाठवून देईन आणि तुमच्या सगळ्या जो तुमच्या संस्थेमध्ये जेवढे लोक व्हॉलंटियर म्हणा का जे पदाधिकारी आहेत का जे काही आहेत त्यांना सगळ्यांना सांगा सहयाजी म्हणून बडोद्यावरती आशीर्वाद आलेले आहेत हो नक्की नक्की सर फार मोठ्या आमच्यासाठी गोष्ट आहे सर या या हे मला फार म्हणजे तुमचं काम आता सर सांगलीला आलोय जा जा वा, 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 दो दो दो, अरे वा आमच्या कामाबद्दलच इथे आम्हाला पुरस्कार जाहीर झालेला आहे एकावन्न हजार अमाऊंट आहे सर आणि एक सन्मान अरे वा वाय आय विश्यू ऑल द बेस्ट का सांग